शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाचा आज 5 नोव्हेंबर 2020चा एक महत्त्वाचा शासन निर्णय दिवाळीच्या सुट्ट्यांच्या संदर्भात आलेला आहे. तो आपल्या सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचा आहे. तो आज आपण समजून घेऊया. राज्यामध्ये कोविड-19च्या महामारीच्या कालखंडामध्ये प्रत्यक्षात शाळा सुरू करणं शक्य नसल्यामुळे दिनांक 15 जून 2020 पासून शैक्षणिक वर्ष सुरू करून स्थानिक परिस्थितीनुसार प्रत्यक्ष शाळा सुरू करण्याचे आणि त्या संदर्भातले निर्णय घेण्याचे अधिकार माननीय जिल्हाधिकारी, माननीय महानगरपालिका आयुक्त आणि त्यांच्यासोबत संबंधित शाळा व्यवस्थापन समिती यांना या विभागाच्या म्हणजे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 15 जून 2020च्या शासन निर्णयानुसार प्रदान करण्यात आले होते. तसंच शासनाच्या 22 जुलै 2020च्या परिपत्रकातील सूचनेनुसार इयत्ता पूर्वप्राथमिक ते 12वीच्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण सुरू करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने शालेय शिक्षण विभागाचा एक महत्त्वाचा निर्णय हा दिवाळीच्या सुट्टीच्या संदर्भात आलेला आहे. त्यासाठी त्यांनी सुरुवातीला माध्यमिक शाळा संहितेचा एक संदर्भ दिलेला आहे. साधारणतः वर्षभरातल्या एकूण सुट्ट्या या 76 दिवसापेक्षा जास्त होणार नाहीत आणि एकूण कामाचे दिवस हे 230 दिवस होणं आवश्यक आहे. इयत्ता 1 ते 5साठी वर्षभरातले कामाचे दिवस 200, तर इयत्ता 6वी ते 8वीसाठी कामाचे एकूण दिवस हे 220 होणं आवश्यक आहे. शालेय अभ्यासक्रम शैक्षणिक वर्षात पूर्ण करण्याच्या दृष्टीने दिनांक 12 नोव्हेंबर ते दिनांक 16 नोव्हेंबर या कालावधीत दिवाळी सण असल्यामुळे शाळांना सुट्टी घोषित करण्यात येत आहे. लक्षात घ्या, 12 नोव्हेंबर ते 16 नोव्हेंबर या कालखंडामध्ये शाळांना सुट्टी घोषित करण्यात आलेली आहे. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाचा हा महत्त्वाचा निर्णय आहे. या कालावधीत शाळांमार्फत घेण्यात येणारे ऑनलाईन पद्धतीचं शिक्षण, त्याचं अध्यापनाचं कामकाज हे पूर्णपणे बंद असेल. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर हे परिपत्रक उपलब्ध आहे. आपण या संकेतस्थळावर हे परिपत्रक पाहू शकतात. आपल्याला 12 तारखेपासून तर 16 तारखेपर्यंत अशा प्रकारच्या सुट्ट्या ह्या राहणार आहेत. आपल्या सर्वांना मी दिवाळीच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.